नमस्कार, राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन जनरल गटामध्ये. आता सुटला बघा बडीचं 51,000 रुपयाचा जनरल गट. तर आप्पाचा धाबा या हॉटेलच्या उद्घाटनानिमित्त हे मैदान होतं. तर आता कोण होणार 51,000चा मानकरी बघूया. तर गाड्या सगळ्या जनरलच्या सुटल्या आणि सगळी टॉपची पैरी आता पळालतीत. जी फॉर्च्युनरला ती सगळी हाय अशी पळाली, तीच जोडणं पळालत्या. तर आता एक नंबरला पिंटू अण्णा कदम यांचा यो खोतनट्टी हरण्या उजवीचा आणि डावीचा आहे तो चोपडे सरकार हनमे आहे. त्यामध्ये गाडीवर नितीन महाराज आहेत. पलीकडे आता अजिंक्य कोपर्डे यांची स्वतःची जोडणं पाहिल्या, लिंगनूर राजा आणि हरण्या, जो घेरडीतनं घेतलेला घेरडी हरण्या होता तो तो आता लिंगनूर हरण्या आहे. त्याच गाडीवर आहेत शानरुबाई. त्या पलीकडे आता बबलू बसवडी गाडी आणल्यात. साहेब हरण्या म्हणजे औरवाड जंगम साहेब हरण्या आणि विजा यांचा सराटी पाकड्या. त्या मागं आता बाहुदांचा हेलिकॉप्टर पाहिजे उजवीचा आणि डावीचा आहे ते ब्रेकफेल पाहिजे राजूदा पाटील यांचा. त्या मागं सांगोल राजा आहे, रावसाहेबदा मेटकरी यांचा सांगोल राजा आणि संभाजी गाडगे यांचा RX पाहिजे. त्यामध्ये गाडीवर होतं तर विजू खांडेकर. हे आता दानोळी फाकडे आणि बेळंकी राजा आहेत, शिवादा गाडीत आहेत. त्याच्या मागं आता ही कोल्हापूर बुंडा आणि हे होतं बघा कळंबा कळंबा हे होता चिमण्या. त्या मागं आता गाड्या दोन तीन गेल्यात, पण त्या गाड्या आता पटकन गेल्यामुळे आपल्याला सांगायला आलं नाही. आता शेवटला ही गाडी पाहिल्या, ही विलास पडूळकर हौशा आणि पोपट चौगुले हिवरे हौशा ही अशी गाडी पाहिली. त्यामध्ये गाडीवर संपादादा. तर अशा धुळ्यातनं वाट काढत गाड्या पण चालल्यात आणि आपण पण त्यांच्याच मागणं चाललेलो. तर आता पुढे काळं खोंड एक पळायला लागले, ती गाडी आहे बघा शरद डॉक्टर ही अशी गाडी होती. त्यामध्ये गाडीवर सागर लिंगनूर होतं. तर आता बघूया क्रम कसा कसा काय काय आहे. मैदानही चांगलं पार पडलं, कुठल्याही प्रकारची बॅटरी मेजॉरिटीची काहीच अजिबात हे झालं नाही. कमिटीने एकदम नियोजन जोरात लावलेलं, असं नियोजन लावलेलं की कलरला सगळं गाड्या वळवायला कोणाला जाऊ दिलं नव्हतं. आणि अशीच मैदानं सगळी चांगली झाली तर आपल्याला पण भारी वाटते आणि राऊंड क्षेत्र कुठंतरी टिकायला मदत होते. पुढं आता दानवाड काळा आहे बघा, या काळ्या खोंडांच्या पुढे हे दानवाड काळं आणि घालवाड सोन्या होता, अजित खोत घालवाड सोन्या आणि प्रकाशदा पाटील दानवाड काळं. त्यामध्ये गाडीवर संतू काका होतं. हे आता गाड्यांचा असा क्रम आहे. आता आतल्या मळात आता बघूया आता आणि काय काय होते अजून. तर तिकडं आता गाड्या आता आपण जरा शॉर्टकट मारला. एक नंबरला आता नितीन महाराज होतात, 2 नंबरला शानूरबाई होतात, 3 नंबरला बबलू बस्तोडे, 4 नंबरला रावदादा, 5 नंबरला विजू खांडेकर, 6 नंबरला शिवादादा, 7 नंबरला अमोल सरवदे, 8 नंबरला आता बाशिंग बोरा आणि मथुर आहे बघा, पांडू पाटील मथुर आणि बाशिंग बोरा होता. तर आपले जरा इथं कॅमेरा हल्ला का आपला आपण जरा डबऱ्यात गेलतो, तिथनं परत न वाट काढत काढत आणि पुढं आलो धुळ्यातनं, कारण झाडं लावायला खड्डं काढलेले त्यात गाडी गेली आपली दगडा दगडातनं. तर आता अनेकदा क्रम सांगतोच. हे आता हौशा डबल हौशा पळायला आल्यात, पोपट चौगुले हौशा, हिवरे हौशा आणि विलास पडूळकर बुलेट हौशा.
पुढं आता ही शरद डॉक्टरांची, ही आता सुलतान आणि राम्या होती, रमेश नानांची स्वतःची जोडणा. ही आता दानवाड काळ आणि घालवाड सोन्या होती. त्या पुढंच आता मथुर आणि बाशिंग बावरा होती, त्यामध्ये गाडीवर येसू धडस होतं. ते आपल्या पुढं आता चिमण्या चिमण्या पलाय, टोपकर साहेब यांचा चिमण्या, कळंबा चिमण्या आणि मैदा पाटील आणि मैदा पाटील यांचा पाडळी बुंड, राजेंद्र दिवसे. हे आता 1 नंबरला कलर घेतला हेलिकॉप्टरनं, 2 नंबरला नितीन महाराज कलर घेतल्यात, 3 नंबरला 2 नंबरला शानरुबाईंनी कलर घेतल्यात. हे आता काळ्याची गाडी गेली कलरला, तर कलरचा थरार जोरात होता. हे आता रामे आणि सुलतान आली, रमेश नाना स्वतः. त्यामध्ये गाडीवान नवीनच होता, जो आदतचा किंग गाडीवान आहे, देवा किंगार. आता ह्या गाड्या कलर घेऊन चालल्यात. आता आपल्या पुढं आता हे टोपकर चिमण्या आणि पाडळी बुंड म्हणजेच पाडळी छब्या हे पण पळायला लागलाय, पाडळी बुंड म्हणतोय आपण. हे आता सांगोल राजा होता मागं. हे आता साहेब हरण्या आणि फाकड्या, हे आता दानोळी फाकड्या आणि शशी शेठ बेळंकी राजा होती. हे आता खोतनट्टी हरण्या होता आणि हनम्या. पुढं आता 1 नंबरला पळाला आहे ब्रेकफेल बैजा आणि हेलिकॉप्टर बैजा, डबल बैजा ही गाडी पाहिल्या. 2 नंबरला आता स्वतः अजिंक्य कोपर्डे राजा आणि लिंगनूर राजा आणि लिंगनूर हरण्या. तरी गाडी आता कलर घेऊन आता हळूहळू सुट्टी वाढती. बघूया आता शेवट पण त्या दोन गाडीत फाईट लागलेलीच, म्हणजेच लिंगनूर राजा आणि ह्याच्या गाडीमध्ये ब्रेकफेल आणि हेलिकॉप्टरच्या गाडीमध्ये. तरी फॉर्च्युनरचं मानकरी ठरलेली ही जोडी होती, ती परत न पहिल्यांदाच फॉर्च्युनर नंतर पळायला आलती आज सोबत एकत्र. आणि रावदा आपण त्यांचा प्रयत्न चालूच होतं, कारण गाड्या परत मागच्या गाड्या येऊन चिटकाल त्याच. तर 1 नंबरला असं डावीचं ब्रेकफेल पाहिजे राजूदा पाटील, पाटील डेअरी ब्रेकफेल पाहिजे. उजवीचा तो बावदांचा हेलिकॉप्टर पाहिजे होता. त्या मागच आता लिंगनूर राजा आणि लिंगनूर हरण्या गेली. त्या मागं आता खोतनट्टी हरण्या, पिंटूदा कदम यांचा खोतनट्टी हरण्या आणि चोपडे सरकार हनम्या होती, नितीन महाराज. त्या मागं आता शिवादादा आहेत, दानोळी फाकड्या, सचिन मधने दानोळी फाकड्या आणि त्याचबरोबर होता शशीशेठ बेळंकी यांचा राजा. ही जोडणं पळालती जी बेनाडील नंबर झालती, एकचा मानकरी ठरलेली गाडी. आता त्याच्या मागं साहेब हरण्या म्हणजे औरवाड जंगम साहेब हरण्या आणि सराटी फाकड्या होती, विजुदा लेंडवे यांचा सराटी फाकड्या, ह्या अशा गाड्या पळालत्या. तर आता आता फायनल पण आता तरी इथनं जवळ आहे, पट्टा काय कमीच होता, पण कमिटीनं नियोजन असलं जोरात लावलेलं की नादखोळा मैदान झालं. सगळ्यांनी मैदानाला आवाजलं, कारण ह्या मैदानावर कधीच सरळ मैदान होत नव्हतं, बॅटऱ्या बिटऱ्याशिवाय हे मैदान कधीच होत नव्हतं. पण कमिटीनं तसं प्रयत्न केलं आणि ते साध्य पण झालं. त्यामुळे आता इथनं पण मैदानं या मैदानावर नक्कीच चांगली होतील. हे आता खोतनट्टी हरण्या आणि हनम्या आहेत, चोपडे सरकार हनम्या.
आणि त्याच्यात गाडीवर नितीन महाराज होतं. त्याच्या मागं आता कोण आहे बघूया. माझ्या माहितीनुसार दानोळी फाकड्या आणि शशीशेठ बेळंकी राजा ही अशी गाडी पळाल्या. सचिन मधने दानोळी फाकड्या, त्यामध्ये गाडीवर शिवादादा होतं. त्यांचा पण प्रयत्न चालूच होतं. तर इकडं आता बबलू बस्तवडे आलं होतं बघा मागं, पिवळ्या पक्कीची गाडी फाकड्या आणि हरण्या, साहेब हरण्या आणि विजुदा लेंडवे यांचा सराटी फाकड्या. त्या गाड्यांचं बिंडा आहे. तर म्हणलं आता ह्या गाड्या फायनलपर्यंत चालल्या, तर आता ह्या गाड्या पण जरा आपण घेऊया म्हणलं. पण धुरळ्यात काय गाड्या घावत नव्हत्या, आम्हाला पण काय दिसता दिसेना. तरी सगळं शानरुबायांचं आणि रावदांचं पण प्रयत्न चालूच आहेत. एकला ठेवायसाठी रावदांचा प्रयत्न चालू आहेत आणि दोनला जायसाठी शानरुबाई लागल्यात प्रयत्न करायला. हे आता पुढं आता स्टेज दिसतेच, तर आता पब्लिक पण दिसते तिथं, आता फायनल तीच. हे असं सगळा धुरळाच होता, पण शूटिंग पण चांगलं झालं आणि गाड्या पण चांगल्या पाहिल्या. आणि सगळ्यात समाधान एकच असते की गाड्या रास पण महत्वाचं असते. तर आता फायनल आल्याजवळ आता एक नंबरचा मानकरी कोण होते बघूया. ह्यामध्ये एक नंबरचा मानकरी आता थोडक्यात आता ब्रेकफेल पाहिजे आणि हेलिकॉप्टर पाहिजे झाल्यात. 2 नंबरला हरण्या आणि लिंगनूर राजा अजिंक्य कोपर्डे स्वतः गाडीवान शानूरबाई. आणि आता 3 नंबरला बघूया कोण होते. 3 पिंटू अण्णा कदम यांचा खोतनट्टी हरण्या आणि हनम्या झाल्यात चोपडे सरकार. ही अशी 3ची गाडी झालती. तर मैदान एक नंबर चांगलं झालं. आणि तुम्ही आता व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण पुढल्या वेळी अजून काही बदल करण्यात येतील तुमच्या सूचनेनुसार. धन्यवाद मित्रांनो.